मला याच्यावर मी आता भाष्य काय करू? आता तुम्ही म्हणाले दोन परत एकत्र आले पाहिजेत, एकाचे दुसऱ्याकडे गेले पाहिजेत. सगळा मराठी सिनेमा असतो ना गोंधळात गोंधळ, तसं चाललेलं आहे यांचे पारिवारिक गोंधळ. अरे महाराष्ट्राचे विषय वेगळे आहेत. महाराष्ट्र आता विकासाकडे निघाला आहे. महाराष्ट्र बुलेट ट्रेनकडे निघाला, कोस्टल रोडकडे निघाला, आंतरराष्ट्रीय विमानतळाकडे निघाला, पाण्याची नवीन व्यवस्था करण्याकडे निघाला, नवीन शिक्षण धोरण करण्याकडे निघाला. आम्ही उद्याचा महाराष्ट्र कसा होईल याची चिंता करतोय. या बाकीच्या प्रश्नांचे उत्तरं त्यांनी आपापसात द्यावी. मुंबईतल्या पाण्याच्या टंचाईचं पाप उबाठा सेना आणि त्यातही Aditya Thackeray यांचं आहे. Aditya Thackeray यांच्या हट्टामुळे मुंबईकर आज जे बिना पाण्याचे, कमी पाण्याचे, गढूळ पाण्याच्या स्वाहा करतायत, याला Aditya Thackeray जबाबदार आहे. माझ्या प्रश्नांचं त्यांनी उत्तर द्यावं. गारगाई आणि पिंजाळ आठ वर्षापूर्वीच झाला असता त्याला स्थगिती Aditya Thackeray तुम्ही का दिलीत? बरं दिलीत ते दिलीत, अधिकचं पाणी लागेल याची पूर्ण व्यवस्था महापालिकेत तुम्ही पंचवीस वर्ष स्थायी समिती घेऊन बसला होता, तेव्हा तुम्ही का नाही केलीत? माझा सवाल आहे तिसरा त्यांना, अडीचशे कोटीचा चुराडा, वॉटर लिकेज, पाणी गळती या विषयासाठी टेंडर काढून तुम्ही केलात. आजही मुंबईकरांना गढूळ पाणी का येत आहे? चौथा प्रश्न आहे, समुद्राचं पाणी गोडी करू, मी करून देतो, टेंडर तुम्ही काढलात, काम पुढे का नाही नेलत? मुंबईकरांना ना समुद्राचं गोडं पाणी मिळालं, ना गारगाई पिंजाळ, ना लिकेजमधलं पाणी थांबवलं. आणि म्हणून याचं सर्वस्वी या पापाचे धनी Aditya Thackeray आहेत.